इंतजार, वाट बघणे, वेटिंग, ह्या सगळ्या गोष्टी आपण रोज अनुभवत असतो. तुम्ही अनुभवलंय का हो कधी कुठल्या गोष्टीसाठी वाट पाहणं? अहो रोजच. आता तुम्हीच मला म्हणाल की हा काय प्रश्न आहे का? आपण प्रत्येकजण कुठे ना कुठेतरी कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीत रोज वाट ही बघतच असतो. आणि प्रेमात वाट बघणं तर विचारूच नका. आपण कितीतरी लोकांनी किंवा अजूनही कितीतरी लोक प्रेमात ही रोज वाट बघत असतात. आपण ज्या व्यक्तीवरती मनापासून प्रेम करतो ती व्यक्ती कधीतरी आपल्यासाठी येईल, त्या व्यक्तीला आपण कधीतरी भेटू. या सगळ्याला एक छोटंसं दिलेलं नाव म्हणजे वाट बघणं. त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारे बंधनात न अडकवता किंवा कुठल्याही प्रकारे त्या व्यक्तीला जबरदस्ती न करता तिला तिचा तिचा चॉईसनी जगू देणं, पण कुठेतरी काहीतरी मनात सुप्त इच्छा घेऊन एखाद्या वस्तूची, एखाद्या वास्तूची किंवा एखाद्या व्यक्तीची मनापासनं वाट बघणं. तो चकोर पक्षी माहितीये, तो वाट बघायचा चातकासारखी डोळ्यात प्राण आणून, तशा आपण बऱ्याच गोष्टींची वाट बघत असतो. आणि वाट बघणं यात काही चुकीचं नाहीये. हा, पण मर्यादेच्या बाहेर जर आपण वाट बघायला लागलो तर त्याला काही अर्थ उरत नाही इतकंच वाटतं. पण वाट बघणं ही फिलिंग किती छान आहे ना. म्हणजे तुम्ही बघा, आपण एखाद्या व्यक्तीला कमिट केलं की मी आता सात वाजता येतो हं तुला भेटायला, आणि आपलं काम लवकर आवरलं किंवा आपण काही कारणास्तव त्या व्यक्तीला भेटायचं म्हणून आपली थोडीशी कामं बाजूला ठेवली आणि सात वाजता आपण तिथे पोहोचलो ज्या ठिकाणी आपलं भेटणं ठरलंय. आणि मग सात पाच किंवा सातच्या आधी एक पाच दहा मिनिटं पोचल्यानंतर ती व्यक्ती सात वाजले, अरे अजून कशी आली नाही, मग पाच मिनिटं झाली, अरे सात वाजून पाच मिनिटं झाली, अजून कशी आली नाही, अजून कशी आली नाही, काही झालं असेल का, असं एक पाच दहा मिनिटं झालं की आपण त्या व्यक्तीला फोन करतो. मग ती व्यक्ती म्हणते की हो वाटेत आहे, येतीये, पोचतीये. ती व्यक्ती जोपर्यंत आपल्यासमोर येत नाही आणि आपण त्या व्यक्तीला स्वतःच्या डोळ्यांनी आपल्या नजरेसमोर बघत नाही तोपर्यंत आपल्या मनाचं आणि डोळ्याचं पारणं फिटत नाही. तेच बरोबर. किंवा एखादी वस्तू मिळवण्यासाठी, म्हणजे आता फॉर एक्झाम्पलच सांगायचं झालं तर मार्केटमध्ये एखादा छान ड्रेस आला आणि तो ड्रेस मला पाहिजे, पण मी वाट बघते की अरे हा मला कधी मिळेल किंवा मी कधी घेऊ शकेन. काही काही वेळेला बरेचसे प्रॉब्लेम असतात. कधी कधी असं असतं की आपल्याला तो महाग वाटतो त्यामुळे आपण तो घेत नाही. कधी कधी असं वाटतं की खूप कपडे आहेत आता नको, किंवा कधी कधी असं होतं की घेऊया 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 म्हणत तो घेतला जात नाही, किंवा अनेक बऱ्याच गोष्टी असतात. मग अशा वेळी आपण वाट बघत असतो आणि ज्यावेळी ते तो ड्रेस किंवा एखादी व्यक्ती किंवा एखादी आपण इतके वर्ष वाट पाहत असलेल्या एखाद्या आपल्या वास्तूसाठी जेव्हा ती तयार होईल किंवा परत रिकन्स्ट्रक्ट होईल त्यावेळी किती मजा येईल ना. त्यावेळी आपलं वाट बघणं संपेल आणि तो आनंद आपल्या डोळ्यात ओसंडून वाहत असेल. आता एवढंच कशाला, तर केशवराव भोसले नाट्यगृह मध्यंतरी जी दुर्घटना घडली त्यानंतर आम्ही प्रत्येक जण कोल्हापूरकर ते उभारण्यासाठी किंवा ते पुन्हा उभं राहील याच्यासाठी डोळ्यात प्राण आणून वाट पाहतो. आणि ज्यावेळी ते उभं राहील त्यावेळी वाट बघणं आमचं संपेल. आणि वाट बघितली किंवा वाट बघणं यातही एक कुठेतरी छुपं प्रेम दडलेलं असतं जे त्या व्यक्तीला माहिती नसतं. आपण मनातनं रोज वाट बघत असतो, आज का होईना काहीतरी कारणास्तव ती व्यक्ती आपल्याला फोन करेल, आज का होईना काही कारणास्तव आपण त्या वास्तूपाशी जाऊ, आज का होईना तो ड्रेस घ्यायची संधी मला मिळेल. आणि मग कधी कधी दिवाळी येते, कधी कधी वाढदिवस येतो, कधी कधी गणपती, अशा अनेक सणाच्या दिवशी आपण विचार करतो की नाही तो ड्रेस घ्यायचा. आणि ज्यावेळी आपण तिथे जातो त्यावेळी तो ड्रेस तिथे नसतो, कारण नवीन माल आलेला असतो, नवीन स्टॉक आलेला असतो. मग आपली अशी इच्छा असते की आता हे नवीन तरी आपल्याला मिळावं. मग असं करत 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 एका पॉइंटला आपलं वाट बघणं संपतं, एकतर पॉझिटिव्ह नोटला किंवा निगेटिव्ह नोटला. कधी कधी निगेटिव्ह नोटला संपलं की असं वाटतं की इथं पुढे वाटच बघायला नको शी बाबा, पण असं काहीही नसतं. वाट बघणं ही फिलिंग सुंदर असते. कोणी स कुणीतरी कुणासाठी तरी कुठेतरी झुरत असतं मनातनं. अबोल अबोल प्रेम हे येई भरतीला, नवा अर्थ येई जुन्या भेटीला, जादू करी स्पर्श हा प्रीतीचा, लाभेल का या फुलाला सुगंध मातीचा. हे माझ्या फेवरेट सिरियलचं फेवरेट टायटल सॉन्ग आहे. तशाच पद्धतीने वाट बघणं मला मात्र खूप आवडतं हा वाट बघायला. मी वस्तूची, वास्तूची किंवा एखाद्या गोष्टीची आजन्म वाट बघायला तयार आहे. आता हेच घ्या ना, मला विराटला भेटायचं आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. मी विराटला रोज नव्याने भेटण्याची स्वप्न बघतीये आणि वाटही बघतीये तो कधी भेटेल याच्या डोळे याच्या रस्त्याकडे डोळे लावून बसली किंवा याच्या वाटेकडे डोळे लावून बसली. वाट बघणं पण मजा आहे. त्याच्यासाठी मी एकतर्फी प्रेम का होईना पण झुरतीये ना विराटसाठी मी, आणि मला मजा येते त्यातनं, मला आनंद मिळतोय की मी अशी एक व्यक्ती आहे की त्याचं आयुष्य सेट असताना, त्याची फॅमिली असताना, त्याला दोन मुलं असताना, एक हक्काची एक छान सुंदर बायको असताना, तो इतका सक्सेसफुल असताना एक सामान्य मुलगी त्याला भेटण्यासाठी वाट बघतीये किंवा तो भेटेल या आशेवरती राहते. आणि या आशेवरती माझा रोजचा दिवस मी छान पॉझिटिव्ह नोटवर घालवते. झालं, आणखीन काय पाहिजे? असा जर विचार केला तर वाट बघणं हे कायमच आनंददायी असतं. बघा, तुम्ही कधी कोणाची वाट बघितली आहे का किंवा अजूनही बघताय का? मी तर बघत असते. आणखीन कोणाची? आ That is my secret. हो, पण वाट बघणं हे खरंच खूप छान असतं. Bye bye. आणि हो, तुम्ही वाट बघा उद्याच्या व्हिडिओची. <laughs> बाय.